नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
रात्रीचे पावणे आठ वाजले आहेत. आजचा दिवस अगदी नेहमीसारखाच मंगळवार आहे. तुम्ही आरामात सोफ्यावर बसून टी व्ही बघत आहात. रात्रीचं जेवण अजूनही डायनिंग टेबलवर तुमची वाट बघताय. अचानक तुमचा डावा हात हलेनासा होतो. तुम्ही त्याकडे एकटक बघताय. तुम्ही त्याला हलवण्याचा प्रयत्न करताय, पण काहीच हालचाल नाही. तुम्ही तुमच्या पत्नीला हाक मारण्याचा प्रयत्न करता, पण तुमच्या तोंडातून शब्दच फुटत नाहीयेत. शब्द अडखळतायत, जणू काही तुमचं तोंड तुमच्या ताब्यातच नाहीये. तुमची पत्नी तुमच्याकडे बघते आणि तुम्हाला तिच्या डोळ्यात भीती दिसते, कारण तिला समजलंय की काहीतरी भयंकर घडतंय. आणि तुम्हालाही आतून जाणीव झालीये, तुम्ही प्रचंड घाबरलेले आहात, गोंधळलेले आहात. तुमच्या मेंदूच्या आत एका रक्तवाहिनीमध्ये रक्ताची गाठ अडकली आहे आणि प्रत्येक मिनिटाला, होय, प्रत्येक एका मिनिटाला एकोणीस लाख एक पॉईंट नऊ लाख न्यूरॉन्स म्हणजे मेंदूच्या पेशी मरतायत, त्याही कायमचे. घड्याळाची टिकटिक चालू आहे आणि जर पुढच्या काही तासांत काही केलं नाही तर तुम्ही पुन्हा कधीच पूर्वीसारखे होऊ शकणार नाही. जर हे ऐकल्यावर तुमच्या काळजाचा ठोका चुकला असेल तर ते साहजिक आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की ही काही काल्पनिक कथा नाही आहे. हे रोज हजारो वेळा घडतं आणि दुर्दैवाने बहुतेक वेळा याचा शेवट वाईट होतो.
स्ट्रोक, ज्याला आपण वैद्यकीय भाषेत सेरेब्रोव्हॅस्क्युलर ॲक्सिडेंट किंवा सोप्या भाषेत मेंदूचा झटका म्हणतो, हे जगभरातील मृत्यूचं दुसरं सर्वात मोठं कारण आहे आणि अपंगत्व येण्याचा पहिलं मुख्य कारण आहे. पण जेव्हा असं घडतं तेव्हा नेमकं काय करायचं हे तुम्हाला खरंच माहिती आहे का? आज मी तुम्हाला असं काहीतरी सांगणार आहे जे खूप कमी लोकांना माहिती आहे. आपण स्ट्रोकला अटॅक चालू असतानाच थांबवू शकतो आणि त्याची पहिली पायरी तुमच्यापासून सुरू होते. विषयात खोलवर जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, कारण हे ज्ञान तुमच्या एखाद्या प्रिय व्यक्तीचा जीव वाचवू शकतं. आणि मला कॉमेंट्समध्ये सांगा, तुमच्या कुटुंबात किंवा ओळखीमध्ये कुणाला स्ट्रोक आला आहे का? आणि तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या किंवा जगाच्या कोणत्या कोपऱ्यातून बघताय हे खाली नक्की लिहा. चला तर मग जाणून घेऊया, दहापैकी नऊ लोक आपल्या मेंदूच्या मौल्यवान पेशी का गमावतात? कारण नेमकं काय घडतंय हे त्यांना कोणीच समजावून सांगितलेलं नसतं. तुम्हाला आत्ताच्या आत्ता दोन प्रकारचे स्ट्रोक लक्षात ठेवावे लागते. Ischemic stroke, eighty five percent केसेसमध्ये हेच घडतं, म्हणजे ब्लॉकेज. रक्ताची एक गाठ तुमच्या रक्तवाहिन्यांमधून प्रवास करते आणि एखाद्या बाटलीच्या बुधवसारखी मेंदूच्या रक्तवाहिनीत जाऊन अडकते. त्याच्या पुढच्या मेंदूच्या भागाला रक्त मिळत नाही, ऑक्सिजन मिळत नाही आणि काही मिनिटात तो भाग निकामी होतो. Hemorrhagic stroke, फिफ्टीन पर्सेंट केसेसमध्ये हे घडतं, पण हे जास्त जीवघेणं असतं. यात मेंदूच्या आतली रक्तवाहिनी फुटते, त्यातून बाहेर येणारा रक्त विषारी ठरतं आणि मेंदूच्या ऊतींवर दाब टाकून त्यांना चिरडून टाकतं. प्रकार कोणताही असो, नियम एकच आहे. टाइम is brain, म्हणजे वेळ म्हणजेच मेंदू आहे. तुमचा मेंदू शरीरातील एकूण ऑक्सिजनपैकी वीस टक्के ऑक्सिजन वापरतो. जेव्हा रक्तपुरवठा थांबतो तेव्हा मेंदूच्या पेशी फक्त चार मिनिटं जिवंत राहू शकतात. चला, तीच चाचणी पाहूया जी रोज हजारो लोकांचे प्राण वाचवते. याला म्हणतात बी फास्ट. आज नंतर तुम्ही हे कधीच विसरणार नाही. पहिले बी म्हणजे बॅलन्स, म्हणजे तोल जाणे. अचानक तोल जाणे किंवा शरीराचा ताबा सुटणे. ती व्यक्ती दारू प्यायलासारखी दिसते, पण तसं नसतं. नंतर ई म्हणजे आईज, म्हणजे डोळे. नजर अंधुक होणे, दोन दोन वस्तू दिसणे किंवा एका डोळ्याने अचानक दिसणं बंद होणे. नंतर एफ म्हणजे फेस, म्हणजे चेहरा. त्यांना हसायला सांगा. जर चेहऱ्याचा एक भाग किंवा ओठ एका बाजूला वाकडा झाला असेल तर हा धोका आहे.
ए आर्म म्हणजे हात. त्यांना दोन्ही हात वर करायला सांगा. जर एक हात आपोआप खाली पडत असेल तर सावध व्हा. एस स्पीच म्हणजे वाचा बोलणे. बोलताना अडखळणे, विचित्र बोलणे किंवा काय बोलतोय ते न समजणे. टी टाइम म्हणजे वेळ. ताबडतोब ॲम्ब्युलन्सला कॉल करा. जर तुम्हाला यातले एकही लक्षण दिसलं तर वाट बघू नका. थोडा वेळ बघू, बरं वाटेल असा विचार अजिबात करू नका. प्रत्येक मिनिट महत्त्वाचा आहे. लगेच एकशे आठ किंवा एकशे बारा डायल करा. तुम्ही कुठेही असाल, शक्य तितक्या लवकर जवळच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये पोहोचा. आता बघूया त्या दोन टेक्निक्स ज्यांनी स्ट्रोकवरील उपचाराचा चेहरामोहरा बदलला आहे. स्ट्रोक चालू असताना त्याला थांबवायचं कसं? पहिली पद्धत, काळाशी शर्यत, thrombolysis म्हणजेच औषध आणि ब्लॉकेज काढणे. माझ्या शेजारी राहणारे सुरेश काकांचं उदाहरण घेऊया. वय सत्तावन्न वर्षे. ते टीव्ही बघत होते. स्वयंपाकघरातून त्यांच्या पत्नीला काहीतरी पडल्याचा आवाज आला. त्यांनी येऊन पाहिलं तर सुरेश काका सोफ्यावर बसले होते, पण गोंधळलेले दिसत होते. त्यांच्या तोंडातून लाळ गळत होती आणि चेहरा एका बाजूला वाकडा झाला होता.
त्यांच्या पत्नीने म्हणजे काकूंनी लक्षणं ओळखली. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता ॲम्ब्युलन्स बोलावली. काही मिनिटांतच गाडी आली. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी तपासलं की हा ischemic stroke आहे. सी टी स्कॅनमध्ये रक्तस्राव दिसला नाही. त्यांनी लगेच thrombolysis नावाची ट्रीटमेंट सुरू केली. सोप्या भाषेत सांगायचं तर ड्रेनेज साफ करण्यासाठी जसं लिक्विड वापरतात, तसंच मेंदूची नस साफ करणारं हे एक औषध आहे. हे औषध नसेतून दिलं जातं. ते रक्तावाटी प्रवास करतं, त्या रक्ताच्या गाठीला शोधून काढतं आणि तिला विरघळवून टाकतं. पण यात एक अट आहे. हे औषध पहिली लक्षणं दिसल्यापासून साडेचार म्हणजे चार पॉईंट पाच तासांच्या आतच दिलं तर काम करतं. त्यानंतर दिलं तर मेंदूमध्ये रक्तस्राव होण्याचा धोका फायद्यापेक्षा जास्त असतो. तीस मिनिटांनंतर सुरेश काका पुन्हा हात हलवू लागले. त्यांच्या पत्नीच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. डॉक्टर हसले. रक्ताची गाठ नाहीशी झाली होती. ही आहे वेळेची ताकद.
पण अ, जर सुरेश काकांना हे झोपेत झालं असतं तर? जर कोणालाच माहिती नसतं की स्ट्रोक नेमका कधी आला किंवा ती रक्ताची गाठ औषधाने विरघळण्यापेक्षा खूप मोठी असती तर?
असंच घडलं सुमनाजींच्या बाबतीत, वय एकाहत्तर वर्षे. दुसरी पद्धत, आधुनिक चमत्कार, मेकॅनिकल thrombectomy. सुमन आजी एका छोट्या फ्लॅटमध्ये एकट्याच राहत होत्या. रात्री साडे अकरा वाजता त्या झोपल्या. सगळं काही व्यवस्थित होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सव्वा सातला अलार्म वाजला. त्यांनी तो बंद करायचा प्रयत्न केला, पण हात हलेना. त्यांनी पुन्हा प्रयत्न केला, काहीच नाही. त्या उठून बसल्या आणि धपकन खाली पडल्या. त्यांच्या शरीराची पूर्ण डावी बाजू लुळी पडली होती, पॅरलाइज्ड झाली होती. त्यांनी ओरडण्याचा प्रयत्न केला, पण आवाजच फुटेना. जमिनीवरून कसाबसा स्वतःला ओढत त्या फोनपर्यंत पोचल्या. थरथरत्या उजव्या हाताने त्यांनी आपला मुलगा मंदारला फोन लावला. मंदारला काहीच समजेना, फक्त हुंदके ऐकू येत होते. तो म्हणाला, आई, आई, मी आत्ता येतोय. तीस मिनिटांनंतर तो पोहोचला तेव्हा आजी जमिनीवर होत्या. त्याने लगेच ॲम्ब्युलन्स बोलावली. गाडी लवकर आली, पण एक मोठी समस्या होती. स्ट्रोक नेमका कधी सुरू झाला हे कोणालाच माहिती नव्हतं. रात्री साडे अकरा वाजता, मध्यरात्री की पहाटे पाच वाजता? याचा अर्थ त्या thrombolysis औषधाच्या साडेचार तासांच्या वेळेच्या बाहेर होत्या.
दहा वर्षांपूर्वी ही गोष्ट इथेच संपली असती, आयुष्यभर व्हीलचेअर आणि अपंगत्व. पण आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत. हॉस्पिटलमध्ये त्यांचा सी टी स्कॅन झाला. त्यानंतर सी टी एन्जिओग्राम झाला, ज्यात मेंदूच्या रक्तवाहिन्या दिसतात. न्यूरोलॉजिस्टनी बघितलं, डाव्या बाजूच्या मुख्य रक्तवाहिनीमध्ये मोठी गाठ अडकली आहे, रस्ता पूर्णपणे बंद. त्यांना तातडीने ऑपरेशन थिएटरमध्ये इंटरव्हेन्शनल स्वीटमध्ये नेण्यात आलं. सगळीकडे मॉनिटर्स, डोक्याभोवती फिरणारं मोठं एक्सरे मशीन, डॉक्टरांची टीम सज्ज होती. सुमनाजी जाग्या होत्या, पण गुंगीत होत्या. हृदयाच्या एन्जिओग्राफीसाठी जसं मांडीच्या नसेतून वायर टाकतात, तसंच डॉक्टरांनी त्यांच्या मांडीच्या नसेला एक छोटं छिद्र पाडलं. पण यावेळी ते हृदयाकडे नाही, तर मेंदूकडे जाणार होते. एका स्पगेटी किंवा नूडल्सच्या काडीपेक्षाही बारीक अशी एक नळी, मायक्रोकॅथेटर, त्यांच्या रक्तवाहिन्यांमधून वर जाऊ लागली. स्क्रीनवर त्यांच्या शरीराचा जिवंत नकाशा दिसत होता. डॉक्टरांनी ती नळी पोटाच्या, छातीच्या, गळ्याच्या नसांमधून सफाईदारपणे मेंदूकडे नेली आणि तिथे ती दिसली, ती रक्ताची गाठ, काळ्या रंगाचा जेलीसारखा गोळा, जो प्रत्येक मिनिटाला लाखो पेशी मारत होता. डॉक्टरांनी तो मायक्रोकॅथेटर, बारीक नळी, त्या गाठीच्या आरपार नेला. त्या नळीच्या आत एक अतिशय बारीक जाळी दुमडलेली असते. गाठीजवळ पोहोचताच डॉक्टरांनी ती जाळी उघडली. त्या जाळीने त्या रक्ताच्या गाठीला एखाद्या माशासारखं पकडलं.
पंधरा सेकंद, तीस सेकंद, खोलीत पूर्ण शांतता, फक्त मॉनिटर्सचा आवाज. आणि मग डॉक्टरांनी सावकाश, अतिशय संयमाने ती नळी मागे खेचली. जेव्हा ती नळी बाहेर आली तेव्हा तिच्या टोकावर ती होती, एक काळ्या रंगाची, मनुक्याच्या आकाराची रक्ताची गाठ.
त्याच सेकंदाला मेंदूमध्ये रक्ताचा प्रवाह पुन्हा सुरू झाला. ऑक्सिजन, पोषण आणि जीवन पुन्हा प्रवाहित झालं. डॉक्टरांनी आजींकडे बघितलं. सुमन आजी, तुमचा डावा हात वर करा. शांतता. सगळे बघतायत. आणि मग थरथरत का होईना, पण त्यांचा डावा हात वर गेला. आजी रडत होत्या. नर्सच्या डोळ्यात पाणी होतं, कारण जे घडलं होतं तो विज्ञानाचा आधुनिक चमत्कार होता. आपण अक्षरशः मेंदूच्या आत जाऊन ती गाठ फिशिंग करून बाहेर काढली होती. स्ट्रोक चालू असतानाच आपण त्याला रोखलं होतं. तीस वर्षांपूर्वी आपण फक्त ॲस्पिरिन देऊ शकत होतो, बीपी कंट्रोल करू शकत होतो आणि देवावर भरवसा ठेवू शकत होतो. बावीस वर्षांपूर्वी मुंबईच्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये अशीच होती. वीस वर्षांपूर्वी thrombolysis आलं, केमिकलनी गाठ विरघळवणं. दहा वर्षांपूर्वी मेकॅनिकल thrombectomy आली, गाठ खेचून काढणारा चमत्कार. काही ठराविक केसेसमध्ये हे चोवीस तासांपर्यंत सुद्धा करता येतं.
वैद्यकीय शास्त्र आता मेंदूला मरताना बघण्यापासून ते आत जाऊन त्याला वाचवण्यापर्यंत प्रगत झालं आहे. पण खरं सांगू, तुमच्याशिवाय हे काहीच कामाचं नाही. सुमन आजींच्या गोष्टीचा शेवट गोड झाला, कारण त्यांच्या मुलाने, मंदारने ओळखलं की काहीतरी बिनसले आणि त्याने लगेच ॲम्ब्युलन्स बोलवली. सुरेश काका वाचले, कारण त्यांच्या पत्नीने वाट बघितली नाही. हे आधुनिक तंत्रज्ञान तेव्हाच कामाला येतं जेव्हा याची सुरुवात तुमच्या घरातून होते. जेव्हा तुम्हाला कोणाचा तरी वाकडा झालेला चेहरा, लुळा पडलेला हात किंवा अडखळती भाषा दिसते आणि तेव्हा कदाचित पित्त झालं असेल किंवा थकवा असेल असं म्हणून दुर्लक्ष करण्याऐवजी तुम्ही कृती करता. पहिली डिफेन्स लाईन तुम्ही आहात. डॉक्टर नाही, हॉस्पिटल नाही, तर तुम्ही. तुमचा वेग, तुमची जागरूकता आणि तुमचं धाडस हेच जीव आणि मेंदू वाचवतं. त्यामुळे हे लक्षात ठेवा, बी फास्ट. तोल, डोळे, चेहरा, हात, बोलणे आणि वेळ. हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली ग्रुपवर, मित्रमैत्रिणींना आणि ऑफिसच्या सहकाऱ्यांना नक्की शेअर करा, कारण काय सांगावं, एक दिवस तुमची एखादी जवळची व्यक्ती हे शब्द आठवून कुणाचं तरी जीव वाचवेल. या स्टोरीचे खरे हिरो तुम्ही आहात. आणि कधीही विसरू नका, टाइम is brain, म्हणजेच वेळ म्हणजेच मेंदू आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा, सबस्क्राईब करा, निरोगी रहा. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.